नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गण गण गणात बोते. गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज prakatdin आहे. माघ वद्य सप्तमी म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कोठे व कधी झाला हे अज्ञात आहे. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत. त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच होते. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. गजानन महाराजांनी लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या गण गण गणात बोते या सिद्ध मंत्रात व्यक्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या दैवी शिष्याने अनेक भाविकांना सन्मार्ग दाखविला. गजानन महाराजांची नित्य नियमाने न चुकता सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करणारे अनेक भाविक आहेत. लाखो लोक शेगाव येथे जाऊन महाराजांचे दर्शन घेतात. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने राज्यभरात अनेक ठिकाणी विशेष कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश परदेश गजानन महाराजांचे मठ आहेत. गजानन महाराजांसंदर्भात अनेक स्तोत्र, मंत्र, श्लोक आढळून येतात. परंतु यापैकी गजानन बावन्नी हे स्तोत्र प्रभावी मानले गेले आहे. या स्तोत्रात ते कसे आचरावे, त्यांची फलश्रुती काय याबाबतचे आश्वासन पाहायला मिळते. तर अत्यंत प्रभावी गजानन बावन्नी स्तोत्र आहे. तर त्याबद्दल आता आपण माहिती पाहूया. आजही मोठ्या प्रमाणावर गजानन महाराजांना भजले पूजले जाते. आजही गजानन महाराजांच्या अद्भुत लीलांचा प्रत्यक्ष अनुभव अनेकांना आला आहे. संकटे, समस्या, अडचणी आल्या असतील, काही मार्ग दिसत नसेल तर गजानन महाराजांच्या महाराजांना शरण जावे, आपले दुःख श्रींना सांगावे. गजानन महाराजांचा भक्तांचा हाकेला लगेच धावून येतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. गजानन महाराजांच्या बावन्नी स्तोत्राचे नित्य नियमितपणे पठण किंवा श्रवण करावे. गजानन बावन्नी नित्य ध्यानी मनी ठेवावी. बावन्न गुरुवारी या गजानन बावन्नीचे मनोभावे संकल्पिताने पठण किंवा श्रवण केल्यास सारी विघ्ने दूर होतील, सुख समृद्धीचा लाभ घेता येईल, सगळ्या चिंता दूर होतील, संकटातून तरून जाता येईल. परंतु यासोबत सदाचाराचा अंगीकार करायला हवे असे सांगितलेही जाते. आता आपण गजानन बावन्नी बघणार आहोत. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तू भक्तजना, निर्गुणत परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असोनी देहातील तू, माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटुनी, उष्ट्या पात्रावळी निमित्त विदेहतत्व तव हो प्रकट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेऊनी लावूनी ओटी. तव पदतीर्थे चालविला जानराव तो भक्त भला. जानकी जानकी रामा चिंचवने नासवूनी स्वरूपी आणणे. मुखी न चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जल वरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगबले काढून सहजी दाखविले. कुस्ती हरीची खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणून दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यंकावरती ब्रह्मगिरीला ए प्रचिती. टाळ टाकळीवर हरिदासाचा अश्व शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तांची जो होता. रामदास रूपे तुला दर्शन देऊनी तोषविला. सुखुलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. घोडे लक्षण शेगावी घेता व्याधी तू निरवी. दांभिकता परीती त्यांची तू न चालवून घे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसावध्य काकालाही मानती तुझ वध्य. विहिरे माझी रक्षेला देवा तू गणू गणू अवचरला. पितांबरा कारवी लीला वठला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सवडथ येशील गंगा भारती थुंकून वारीला रक्तपीती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाऊन केली दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तोची पाठविला. कवर सुधाची कांदा भाकर भक्षिलास तू त्या प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाखविली विपरीत. पाहिजे चित्ती तव भक्ती पुंडलिका वारी विरक्त प्रीती. बापूंना मनी विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवड्या कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासून वाचविला. वासुदेव येती तुझ भेटे प्रेमाची ती खून पेटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव ये.
पडत्या मजूर जेली येले भक्ती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे श्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येते आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तासी धावून येतो वेगेसी. गजाननासी बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवार नेमे करी पाठ बहु भक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखाचा येई पूर. चिंता सार्या दूर करी संकटातून पार करी. सदाचार रतसाध भक्ता फळ लाभे बघता बघता. सुरेश बोले जय बोला गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला. तर बघा, अशी ही गजानन बावन्नी आहे. तर जर तुम्ही रोजच्या नित्यपठणात जर ही गजानन बावन्नी वाचली किंवा श्रवण केली तर आपल्या घरातील बरेचसे निगेटिव्ह ऊर्जा किंवा आजारपण किंवा जे वेगवेगळे संकट आपल्यावरती घेरलेले असतात तर ते बरेचसे आपल्या आयुष्यातून दूर होतात असं म्हणतात. आणि खरंच प्रकट दिना दिवशी, गजानन महाराजांच्या प्रकट दिना दिवशी तुम्हाला काही नैवेद्य दाखवायचं आहे तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तर दत्त सॉरी गजानन बावन्नीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की गजानन महाराजांना ठेचा, भाकरी, त्याच्यानंतरला पिठलं हे असं खूप आवडायचं. जरी तुमच्याकडून काही शक्य नाही झालं तरीही तुम्ही नैवेद्यामध्ये पिठलं भाकरी आणि ठेचा याचा जरी नैवेद्य दाखवला ना तरी खूप झालं. आणि ह्या दिवशी तुम्हाला अन्नदानही करायचं आहे, कारण ह्या दिवसाला अन्नदानालाही खूप सारं महत्त्व आहे. जर तुमच्या गावात गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तिथेही तुम्ही जाऊन आपल्यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा तिथं जाऊन आपल्याला दानही करायचं आहे या दिवशी. आणि एक सांगायचं आहे, जर त्या दिवशी जर तुम्हाला कोणत्याच सेवा जरी शक्य नाही झाल्या तरी तुम्ही दिवसभरात ओम गण गण गणात बोते, ओम गण गण गणात बोते ह्या मंत्राचाही तुम्हाला नामजप करायचा आहे. जर तुम्ही एक माळ, सात माळी किंवा अकरा माळी देखील या दिवशी तुम्ही करू शकता, पण ह्या दिवशी जेवढं जास्त जास्तीत जास्त होईल तेवढं या मंत्राचा आपल्याला नामजप करायचा आहे. तर चला, आजच्या पुरतं एवढंच. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.